अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अडीच वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी तालुक्यातील करवंद येथील घरफोडीचा गुन्हा चोवीस तासात डीबी पथकाने संशयितास ताब्यात घेत उघडकीस आल्याची यशस्वी कामगिरी केल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Vinod Akhadmal, Govind Koli, Bhatu Salunke, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Sachin Wagh, Prashant Pawar, Arif Tadvi, Soma Thakare अशांनी मिळून केले आहे. या कामगिरीबाबत सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी दिली आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये अमृततुल्य चहाच्या दुकानामधील शटर तोडून गल्ल्यामधून सव्वीस हजार पाचशे रुपये चोरी करून घेऊन गेले होते. सदर आरोपी आता पोलीस हवालदार रोकडे यांनी शिताफीने तपास लावून त्यांच्या टीमच्या मदतीने सदर गुन्हा उघडकीस आणला व गुन्ह्यामध्ये गेलेले मुद्देमालापैकी सव्वीस हजार रुपये रोख सदर आरोपिताकडनं रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसेच यापूर्वी इतर इतर ठिकाणी असेच गुन्हे झालेले आहेत, त्याच्या अनुषंगाने तपास चालू आहे. धन्यवाद.